मी सुरुवातीला जेव्हा म्हणालो, या सगळं काही दिखाव्याचा बाजार झालाय, सगळं काही. उंदीर दगडाचा असला तर सर्वजण त्याची पूजा करतात गणपतीला, आणि तो जर जिवंत असला तर पूजा होते की नाही तर मला माहित नाही, पण उंदीर मारायचे औषध प्रत्येकाच्या घरात सापडेल साहेब. उंदीर दगडाचा असला तर सर्वजण त्याची पूजा करतील, पण तो जर जिवंत असला तर त्याला मारल्याशिवाय आपल्याला चैन मिळत नाही. साप दगडाचा असला तर सर्वजण त्याची पूजा करतील नागपंचमीला, पण तो जर जिवंत असला तर निघू द्या आता इथं चुल्यात गेला म्हणजे तुझा कार्यक्रम पहिले याचा कार्यक्रम करा. साप दगडाचा असला तर सर्वजण त्याची पूजा करतात साहेब, पण तो जर जिवंत असला तर त्याला मारल्याशिवाय आपल्याला चैन मिळत नाही. मायबापांचंही तसंच कुठं ना कुठेतरी आपण करून ठेवलं आहे. आपले मायबाप जिवंत असेपर्यंत लेकरांना त्यांची किंमत कळत नाही, आणि मायबाप निघून गेल्यानंतर मग त्यांची किंमत करून सुद्धा काही अर्थ उरत नाही. हे खूप मोठे कवी आहेत, असे म्हणतात, अरे जिवंतपणी असतानाही केली त्यांची सेवा, मेल्यावर कशाला म्हणतोस देवा देवा, बुंदी लाडवांच्या जेवण देतो आणि मग म्हणतो लोकांना जेवा जेवा. काय अर्थ आहे साहेब? जिवंतपणी मला कधी कधी एक फरक नाही समजत आहे, निर्जीव वस्तूबद्दल माणसाला एवढं प्रेम का झालंय आणि जिवंत माणसांच्या बाबतीतच एवढा इतका दुपर्यास म्हणा किंवा दुटप्पी व्यवहार माणसाच्या मनामध्ये कधीपासून निर्माण झाला? या गोष्टीचा विचार मला वाटतं कधी ना कधीतरी कुठं ना कुठंतरी केलं पाहिजे. आई बापाच्या बाबतीमध्ये आज तरुणाला सांगावं लागतं, नव्यानं सांगावं लागतं की बाबा रे, स्वतःच्या आईवर स्वतःच्या बापावर प्रेम करा, त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा साहेब. जगातले सगळ्यात मोठं मी सांगतो, आपल्या आयुष्यातून आईबाप निघून गेले की त्यानंतर पोरग खऱ्या खुऱ्या अर्थानं पोरका होऊन जातो. मी इकडे सांगली जिल्ह्यामध्ये होतो. सांगली जिल्ह्यात असताना त्या बस स्टँडला होतो. एक ते ज्योतिषी असतात हात पाहणारे. आता हात पाहणारे ज्योतिषी म्हटल्यावर ते काय आले, मी काय तर आपला हात दाखवत नाही कधी कुणाकडे, पण ते आले म्हटलं दादा म्हणे तुझा हात पाहू शकतो, भविष्य पाहू शकतो म्हटलं. म्हटलं घ्या ना पा. म्हणे त्यांना हात आपल्या हातात घेतलं म्हणे पोरा काशी केली वनवाशी केली नशिबी तुझ्या साडेसाती आली म्हणे. म्हटलं महाराज मराठीत बोला. मराठीच बोलतोय म्हणे, नीट ऐक. म्हणे काशी केली वनवाशी केली नशिबी तुझ्या साडेसाती आली, घाबरू नको, उपाय सांगतो, एकदा पिंपळाला दहा दक्षिणा घाल, एकदा आईची वाटी ठेव, एकशे एक रुपया दे म्हणे. आता एकशे एक रुपया म्हटल्यावर महाराज नाही येतो एवढे पैसे. महाराज म्हणते देऊ नकोस मन बघत होतो. अरे पैसा खोटा दगडातला देव मोठा. त्याने पुन्हा घेतला हात हातात, म्हणे तू लोकांसाठी लई करतो पण तुझ्यासाठी कोणी करत नाही म्हणे. म्हटलं महाराज आता काळजाला थोडं थंड पोहोचलंय, एकदम काळजावर बोट ठेवलंय. म्हटलं हम्म ऐक म्हणे, तू लोकांसाठी लई करतो पण तुझ्यासाठी कोणी करत नाही. रात्री म्हणतो येऊ करू तेव करू, सकाळी म्हणतो काय करू काय करू, तोंडात रसवंती आहे बघ म्हणे, तुझ्या राजकारणात तरी पडू नकोस, आणि पडलास तर सख्या बापावरही विश्वास ठेवू नकोस म्हणे. एकावन्न रुपये दे. एकावन्न म्हटलं महाराज पैसेच नाही होत, मी तेवढा दूरून आलोय. म्हटलं देऊ नकोस मन बघत होतो, पैसा खोटा दगडातला देव मोठा. मग तो म्हणायला लागला आई शपथ खरं सांगतोय पोरा म्हणे, पंढरपूरहून आलोय, तुळजापूरला चाललोय, तुझ्या नावानं आईला तेल होईल, एकवीस रुपये तरी दे म्हणे. म्हटलं महाराज एकवीस रुपये नाही अकरा रुपये. म्हटलं अकरा रुपये एक रुपये आहे म्हणे. एक त्या महाराजाने मला त्या दिवशी आशीर्वाद दिला, पोरा तू जा म्हणे, ज्याच्या खिशामध्ये एक रुपये नाही तो शनी तरी त्याचा का बिघडेल म्हणे, तू जा बेटा म्हणे.
मी तुम्हाला सांगतो, त्या दिवशी मला एक गोष्ट लक्षात आली. आता कित्येक लोकांच्या ज्योतिषशास्त्रावर विश्वास आहे, कित्येक लोकांचा नाहीये, कोणी मानतात कोणी मानत नाही. पण छत्रपती संभाजीराजेंनी एका ठिकाणी असं लिहून ठेवलंय की मनगटातली ताकद संपली की माणूस हातामध्ये भविष्य शोधायला निघतो. मला एक तुम्हाला सांगणं आहे, मनगटातली ताकद आपली कधी संपू देऊ नका. आणि बघा, त्या निसर्गानं, त्या भगवंत परमेश्वरानं तुम्हाला, आम्हाला, प्रत्येक मुलाला, प्रत्येक मुलीला जिवंतपणे दोन ज्योतिषी ऑलरेडी देऊन ठेवलं आहेत. तुमच्या मनातलं जाणणारी तुमची आई आणि तुमच्या भविष्य ओळखणारा तुमचा बाप हे जगातले सगळ्यात मोठे ज्योतिषी आहेत, लक्षात ठेवा. जगातले सगळ्यात मोठे ज्योतिषी. पण फरक असा झालाय, काखेत कळसा आणि गावाला वळसा अशासारखी स्थिती झाली आहे. आम्हाला आतापर्यंत मायबापांच्या कष्टाची जाणीव झाली नाही हो. आज लहान लहान लेकरं जराशी मोठी झाली, ओटांवरती मिसरूट फुटायला लागले की मायबापांना प्रश्न करतात, काय कमवून ठेवलं म्हणे आमच्यासाठी. लहान लहान लेकरं. आता मी ज्या गाव ग्रामीण गावाखेड्यामध्ये असतो तिथला तर प्रकार खूप भयानक असते. आमच्या गावाखेड्यामध्ये काय कोणीतरी अफवा पसरवली, काय नाही म्हणे गाव सोड तरच तुझी प्रगती होईल. सोडलं पाहिजे गाव, बाहेरचं जग पाहून आलं पाहिजे, बाहेर काय चाललंय याच्या या गोष्टीचं ज्ञान त्याला असलं पाहिजे. पण गाव सोडण्याच्या नादामध्ये काही लोक पुण्यात गेले, मुंबईला गेले, काही लोक पिण्यात गेले आणि काही लोक गायछाप चुन्यामध्ये गेले साहेब. पण जे पुण्यात गेले, मुंबईला गेले, शहरामध्ये आले, व्यवस्थित त्याने आपल्या आयुष्याला संसार सुरुवात केली, मोठं घर बांधलं, मोठी गाडी घेतली, सगळं काही व्यवस्थित केलं. पण पाठीमागे खेडा गावामध्ये सुटलेल्या म्हाताऱ्या मायबापांकडे त्यांचं लक्ष राहिलं नाही. तुम्हाला माहित आहे, शहरात राहणाऱ्या मुलांना, प्रत्येक मुलाच्या बाबतीत असं घडत नाही, पण बऱ्यापैकी मुलांच्या बाबतीमध्ये सगळं घडतंय. शहरात राहणाऱ्या मुलाला आपल्या खेड्यातल्या मायबापांची आठवण कधी येते माहित आहे का? शहरातल्या सुनबाईची डिलिव्हरी झाली की नातवांना सांभाळायला कोणी नाही म्हणून खेड्यातल्या मायबापांची आठवण केली जाते साहेब. पण तरी माझी म्हातारी माय, तरी माझ्या म्हातारा बाप गुन्ह्या गोविंदांना निघून जातो की याच आशेनं माझ्या नातवाचे तोंड तरी पाहायला मिळणार म्हणून. मला वाटतं जिवंतपणे आपल्या लेकरांना साथ देणं, जिवंतपणे आपल्या मायबापांना समजून घेणं सगळ्यात जास्त महत्वाचं आहे साहेब. मी नागपूर जिल्ह्याला आता काही दोन दिवसांच्या आधी, तीन दिवसांच्या आधी एका व्यक्तीला भेटून आलो. ते ओल्ड एज होम नाव चालवतात, ते वृद्धाश्रम चालवतात. आणि ते सांगतात मला की दादा म्हणे इथे दर महिन्याला मायबाप जे असतात ना म्हणे, यांची पोरं दर महिन्याला यांना पन्नास हजार रुपये पाठवतात म्हणे. प्रत्येक मायबाप जवळपास पन्नास ते साठ जोडपे तिथे होते, दर महिन्याला पन्नास हजार रुपये पाठवतात. आता मला सांगो, पन्नास हजार रुपये मायबापांना पाठवतात, ती पोरं काही शेतकऱ्याची तर राहू शकत नाही ना. आणि त्यांनी सांगितले, त्या आम्ही डाटा कधी रिव्हील करत नाही, पण तुम्हाला सांगतो म्हणे सर्व जे आहेत मायबाप मोठमोठे शिक्षक आहेत म्हणे, मुख्याध्यापक आहेत म्हणे, अधिकारी आहेत म्हणे, वकील आहेत, डॉक्टर आहेत म्हणे, आणि या सर्वांची बाप मंडळी, माय मंडळी त्या वृद्धाश्रमामध्ये. साहेब, ही आमची प्रगती आहे का? ही आमची प्रगती नाही आहे. आणि म्हणून मला वाटतं की लेकरांना मायबापांचे कष्ट, मायबापांचे प्रेम समजावून सांगणं मला वाटतं खऱ्या खुऱ्या अर्थानं तेव्हा जाऊन आपलं जगणं सार्थकी होईल. माझा एक मित्र आहे, तिसरी चौथीत असताना त्याची आई वारली, आई मरण पावली. त्या लेकराला आईचं प्रेम कमी पडू नये म्हणून बापानं दुसरं लग्नही केलं, पण त्या सावत्र आईनं कधी त्याला आईचे प्रेम दिलं नाही.
प्रत्येक सावत्राई सारखी नसते. माझे एक मित्र आहे, त्याची सावत्राई तर तिच्या मी नेहमी उदाहरण देतो. आपल्याकडे ऑलरेडी पोरग असलाय आहे, मग आपल्याला दुसरं मूल करायची काय गरज, म्हणून तिनं त्या आधीच्याच मुलावर तेवढं जीवापड प्रेम लावलं. पण त्या मुलाच्या बाबतीत तसं नव्हतं. बापानं दुसरं लग्न केलं, वर्षभरात तिला तिचं मूल जन्माला आलं, तिनं आपल्या लेकराला गोडधोड चारलं साहेब, पण माझ्या त्या मित्राकडे जराही लक्ष दिलं नाही. आज तो पोरग माझ्या वयाचा आहे, दोन पैसे कमवून आणतो. एक दिवस तो माझ्या जवळ बसला आणि म्हणाला, दादा हा ढगाळ गेलेला सूर्य कधीतरी दिसेल, ढगाळ गेलेली गेलेला चंद्र कधीतरी आपल्याला दिसेल, पण मातीआड गेलेली माझी आई मला कधीतरी पुन्हा भेटेल का ह्या जगामध्ये? जिवंतपणे आईचे प्रेम काय असतं मला कधीतरी कोणीतरी विचारावं. दादा मी तुला सांगतो म्हणे, ज्या आठवड्याला मी माझ्या पैशाने बाजार करून आणतो म्हणे, त्या आठवड्याला मी माझ्या सावत्राईला मी हक्काने म्हणू शकतो म्हणे की आई मला ही भाजी नको, मला ती भाजी बनवून दे. आणि ज्या आठवड्याला माझ्याकडे पैसे राहत नाही, ज्या आठवड्याला मी माझ्या पैशाने बाजार करून आणत नाही, त्या आठवड्याला माझी आई माझ्या ताटामध्ये जे वाढेल ते मी गपगुमान मान खाली घालून खाऊन घेतो म्हणे. आईचे प्रेम मी Jitendra Asole बोलून सांगू शकणार नाही. आईचे प्रेम हे स्वतः आई होऊन अनुभवावं लागतंय. आणि म्हणून मला वाटतं की ते आईचे प्रेम, लेकराचे प्रेम उद्या चालून तुमची बघा आजचा काळ खूप विपरीत आहे. आणि मला वाटतं ही आपली शेवटची पिढी आहे साहेब, एवढा सुंदर व्याख्यान मला आयोजित करणारी. याच्यानंतरची आपली येणारी पिढी हा व्याख्यानमालेचा जो हा वैचारिक वारसा आहे पुढे जोपासेल की नाही ते मला माहित नाही. आणि तुम्हाला सांगतो ही आपली शेवटची पिढी आहे आपल्या आईवडिलांना घाबरणारी, आणि बाप मंडळीची आई मंडळीची पहिली पिढी आहे आपल्या लेकरांना घाबरणारी. म्हणून प्रत्येक मायबापाने या गोष्टीला कधीतरी विचार करावा. मायबापांची सगळ्यात मोठी संपत्ती म्हणजे त्यांनी बांधलेलं मोठं घर नाही, गाडी घरासमोर असलेली त्यांची गाडी नाही किंवा जागा जमीन नाही हो. संपत्तीपेक्षा आपली संतती कशी आहे हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. उद्या चालून जेव्हा तुमची पोरं मोठी व्हायला लागलेत आणि तुम्हाला जेव्हा प्रश्न विचारतील की आई काय करून ठेवलं म्हणे आमच्यासाठी, काय जमवून ठेवलं म्हणे आमच्यासाठी, साधी संपत्ती तू आमच्यासाठी काही करून ठेवलं नाही, त्या दिवशी तुम्हाला सांगता आलं पाहिजे, आई म्हणून तुम्हाला आपल्या लेकरांना सांगता आलं पाहिजे की बेटा आई म्हणून तुझ्यावरती मी एकूण पाच उपकार केलाय, जो साक्षात भगवंत परमेश्वर साक्षात नियती जरी या पृथ्वी तलावर आली तरी एवढे उपकार तुझ्यावरती कोणी करू शकणार नाही, तेवढे उपकार एका आईनं आपल्यावरती केले. लक्षात ठेवा. जगणं कसं असावं, मला वाटतं आईचं काळीज आम्हाला जर समजता आलं तर मला वाटतं की आपलं जगणं सार्थकी होईल. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये माता माऊल्यांच्या एवढा तुम्हाला सांगतो की प्रत्येक स्त्रीच्या जीवनामध्ये एकूण तीन जन्म असतात साहेब, नीट लक्ष देऊ नाही का. सात सात दिवसांचा आपण सप्ताह आयोजित करतो, पण त्या सप्त्यात सुद्धा एवढे सुंदर विषय कोणी घेत नाही. ते विषय मी आज व्याख्यानाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. घरी गेल्यानंतर कुठेतरी लिहून ठेवा, नाहीतर लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. असं म्हणतात की प्रत्येक स्त्रीच्या जीवनामध्ये एकूण तीन जन्म असतात. पहिलं ती जन्माला आली, दुसरं तिचा विवाह झाला आणि तिसरं ती बाळंत झाली.
तुम्ही स्त्री म्हणून जन्माला आलात, हा तुमचा पहिला जन्म आहे. जेव्हा त्या स्त्रीचे जेव्हा त्या मुलीचे जेव्हा लग्न होतो तेव्हा तिचा दुसरा जन्म सुरू होते असं म्हणतात. आतापर्यंत स्वतःच्या आई वडिलांसाठी जगणारी ती मुलगी आता मात्र तिला स्वतःच्या सासू सासऱ्यांसाठी आणि स्वतःच्या नवऱ्यासाठी जगावं लागतंय. आणि लग्नानंतर जेव्हा तिला तिचं पहिलं बाळ जन्माला येतं, पहिलं मूल जन्माला येतं, तेव्हा तिचा तिसरा जन्म सुरू होते असे म्हणतात. म्हणजे आतापर्यंत स्वतःच्या आई वडिलांसाठी, सासू सासऱ्यांसाठी, नवऱ्यासाठी जगणारी आता मात्र तिला स्वतःच्या लेकरासाठी सुद्धा जगावं लागणार आहे. आणि बाळंत हा जो शब्द आहे, नीट लक्ष देऊ नाही का, बाळंत हा जो शब्द आहे, या शब्दाचा जर तुम्ही विग्रह कराल, त्याचा अर्थ जर तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न कराल तर बाळ होताना यदा कदाचित तिचा अंतही होऊ शकतो. ही प्रक्रिया म्हणजे बाळंत आहे. साधं काम नाही आहे एका लेकराला जन्म देणं. एकदा एका हॉस्पिटलमध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली साहेब, एकतर आई जगेल नाही तर दुसरं तिचं बाळ जगेल. त्या मुलीच्या नवऱ्याला डॉक्टरने विचारलं, काय काय करू म्हणे, परिस्थिती खूप क्रिटिकल आहे, एकतर तुझी पत्नी वाचेल, बायको वाचेल, नाही तर तिच्या पोटातलं बाळ वाचेल. त्या मुलांना हात जोडून विनंती केली की सर काही करा पण माझ्या बायकोला तेवढं वाचवा, तिला काय नाही झालं पाहिजे. त्या डॉक्टराच्या डोक्या पायावर डोकं ठेवलं होतं त्यांनी. थोड्या वेळानंतर त्या मुलीचे आई वडील आले माहेराकडून, ते म्हणाले डॉक्टर साहेब काही करा पण आमच्या लेकीला वाचवा, तिला काही नाही झालं पाहिजे. सासरकडची माणसं आले, ते म्हणाले डॉक्टर साहेब काही करा पण आमच्या सुनबाईला तेवढं वाचवा, तिला काही नाही झालं पाहिजे. पण तुम्हाला सांगतो, भुलीचे डॉक्टर येईपर्यंत, भूल देईपर्यंत आणि भूल चढेपर्यंत त्या टेबलवर बसून असलेली ती मुलगी, तिलाही माहित होतं आज एकतर मी वाचेल नाहीतर माझ्या पोटातलं पोरगं वाचेल, बाळ वाचेल. तरी त्या डॉक्टरांना जवळ बोलावते आणि डॉक्टरांना म्हणते, डॉक्टर साहेब माझं काहीही होऊ द्या बरं, पण माझ्या पोटातलं लेकरू मात्र वाचला पाहिजे. हे फक्त एक आई करू शकते, लक्षात ठेवा. नवऱ्याला वाटलं आपली बायको जगली पाहिजे, सासू सासऱ्यांना वाटलं आपली सुनबाई जगली पाहिजे, आई वडिलांना वाटलं आपली लेक जगली पाहिजे, ती आपल्या ठिकाणी बरोबर होते, पण माझ्या पोटातलं पहिल्यांदा लेकरू जगलं पाहिजे, हे फक्त एका आईला असं वाटतंय, लक्षात ठेवा. आपल्यावरती आईने एकूण पाच उपकार केलेत. जमलं तर लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, नाहीतर कुठे जाऊन घरी गेल्यानंतर भिंतीवर लिहून ठेवा. असं म्हणतात की बाळ जेव्हा आईच्या गर्भामध्ये असतं, नऊ महिने नऊ दिवसामध्ये एकूण सहा सोनोग्राफी केल्या जातात. पण सातव्या महिन्यापर्यंत कितीही मोठा सुपर एमडी डॉक्टर असू दे, सातव्या महिन्यापर्यंत त्या बाळाच्या हृदयाचे ठोके त्यालाही तपासता येत नाही. याचे कारण तुम्ही डॉक्टरांना विचारून बघा, डॉक्टर तुम्हाला सांगतील की माणसाची श्वास घेण्याची प्रक्रिया कशी असते. डॉक्टर तुम्हाला सांगतील की आपण जो श्वास घेतो तो श्वास पहिल्यांदा आपल्या दोन्ही फुफ्फुसांपर्यंत जातो, त्याच्यानंतर ते आपल्या हृदयापर्यंत पोहोचतो आणि त्याच्यानंतर मग आपल्या हृदयाचे ठोके पडायला सुरुवात होते. मग बाळ तर आईच्या गर्भामध्ये आहे, त्याच्या हृदयाचे ठोके मोजता येत नाही, तर मग बाळ आईच्या गर्भामध्ये काय मेलेल्या अवस्थेमध्ये राहतो का? डॉक्टरांना तुम्ही पुन्हा विचारून बघा, डॉक्टर तुम्हाला सांगेल की आई जो श्वास घेते, नीट लक्ष देऊ नाही का, आई जो श्वास घेते त्या श्वासातला अर्धा श्वास ती नऊ महिने नऊ दिवस आपल्या बाळाला अर्पण करत असते. अरे आईनं तुमच्या आमच्यावरती केलेला पहिला उपकार, आईनं तुमच्या तुम्हा आम्हा सर्वांना दिलेला पहिला दान म्हणजे श्वासांचा दान आहे, लक्षात ठेवा. यापुढे तुम्हाला जाऊन सांगतो, आईनं तुमच्या आमच्यावरती केलेला दुसरा दान म्हणजे प्राणदान आहे. बाळ जन्माला आल्यानंतर बाळाची नाड कापण्याची प्रक्रिया सुरू होते, नाड कापण्याची. पण सांगितलं जातं की नाड कापण्या अगोदर बाळ एकतर रडतं नाहीतर बाळाला रडवलं जातं, त्याच्यानंतर त्याची नाड कापण्याची प्रक्रिया सुरू होते.
तसं जर तुम्ही केलं नाही आणि डायरेक्टली जर आपण त्या बाळाची नाड कापली तर बाळ जागेवर गतप्राण होऊ शकते असं म्हणतात. बाळ जागेवर मरू शकते. याचे कारण काय? डॉक्टरांना विचारून बघा, डॉक्टर तुम्हाला सांगतील की बाळ जेव्हा आईच्या गर्भामध्ये असतो तेव्हा तो एका कुशीवर असतो, त्यामुळे त्याचा एक फुफ्फुस सुरू असतो, दुसरा फुफ्फुस एकदम कोरा कट्ट असतो. पण जेव्हा तो बाहेर येतो, ऑक्सिजनच्या संपर्कामध्ये येतो, तेव्हा त्याचे दोन्ही फुफ्फुस काम करायला लागतात. त्यानंतर एम एस बी सी केला जातो, आईच्या आईशी नाड कापला जातो, आई आणि बाळ दोघांना जीवनदान मिळतं. आणि आईनं तुमच्या आमच्यावरती केलेला दुसरा उपकार, दिलेला दुसरा दान म्हणजे प्राणदान आहे महाराज. यापुढे तुम्हाला अजून जाऊन सांगतो, आईनं तुमच्या आमच्यावरती केलेला तिसरा उपकार, दिलेला तिसरा दान म्हणजे रक्तदान आहे. तुम्ही म्हणाल यात काय एवढं मोठं, दोनशे साठ रुपयाला रक्ताची बाटली मिळते महाराज, यात काय एवढं मोठं सांगण्यासारखं? पण तुम्हा सर्वांना सांगणं आहे, तुमच्या आमच्या शरीरामध्ये जो रक्त धावतोय त्या रक्ताचा पहिला थेंब आम्हाला आमच्या आईनं दिलाय. आणि आजही विज्ञानाला समजलं साहेब, जर तुम्हाला आपलं रक्तदान करायचं असेल समोरच्याला तर तुमच्या ब्लड ग्रुप समोरच्याच्या ब्लड ग्रुप सोबत मॅच झालं पाहिजे, पहिली कंडिशन आहे. पण आईचे रक्त बाळाला आणि बाळाचे रक्त आईला चालतं नेमकं कसं, हे आजही विज्ञानाला न उलगडलेलं कोड आहे. अरे आईनं तुमच्या आमच्यावरती केलेला तिसरा उपकार, दिलेला तिसरा दान म्हणजे रक्तदान आहे साहेब. आईनं तुमच्या आमच्यावरती केलेला चौथा उपकार, दिलेला चौथा दान म्हणजे अस्थिदान आहे. तुमच्या माहितीसाठी तुम्हाला सांगतो, अस्थि म्हणजे होतात हाडं. कॉलेजच्या गेटवर तरुण पोरांची भांडणं झाली तर तरुण पोरं एकमेकाच्या कॉलर पकडून म्हणतात तुला बघून टाकेन. घराघरामध्ये सख्या भावामध्ये जर झगडे झाले, त्यांच्यात जर वाद निर्माण झाला तर दोघेही भाऊ एकमेकाच्या हाडाच्या बळावर बोलतात, तुला पाहून टाकेन. पण ज्या हाडाच्या बळावर आम्ही बोलतोय साहेब, ती हाडं आम्हाला आमच्या आईनं स्वतःच्या हाडाचं पाणी करून दिलंय. आणि आमच्या आईनं आम्हाला निव्वळ हाडं दिली नाही तर त्या हाडांना मजबूत करण्यासाठी दुधावाटे कॅल्शियम सुद्धा दिलाय. बघा, माणूस सुंदर दिसावं म्हणून चेहऱ्याला क्रीम लावल्याशिवाय तो माणूस घराच्या बाहेर पडत नाही साहेब. केसांना डाय केल्याशिवाय तो घराच्या बाहेर पडत नाही. पण जेव्हा शेवटची वेळ येते, आपल्याला जेव्हा अग्निडाग दिला जातो तेव्हा ही डाय केलेली केस राहत नाही आणि या क्रीम लावलेला चेहरा सुद्धा राहत नाही. शेवटी उरतात ती फक्त आपली हाडं, कारण आपल्या आईनं ते आम्हाला दिले. तुम्ही एक प्रयोग करा, एखादा लोखंड घ्या, जमिनीमध्ये गाळा, वीस वर्षामध्ये त्या लोखंडाची माती होऊन जाईल. पण गेल्या हजारो वर्षापासून माणसाचे शरीर या जमिनीमध्ये गाडले आहेत, त्यांचे मुर्दे तुम्ही आजही बाहेर काढा, त्यांची हाडं तुम्हाला जशीच्या तशी भेटतील. म्हणजे याचा अर्थ काय, आमच्या मातेने दिलेल्या या हाडांची ही माती सुद्धा माती करू शकली नाही, एवढं मातृत्वाचे मोठेपण आहे. अरे आईनं तुमच्या आमच्यावरती केलेला चौथा उपकार, दिलेला चौथा दान म्हणजे अस्थिदान आहे महाराज. आईनं तुमच्या आमच्यावरती केलेला पाचवा उपकार, दिलेला पाचवा दान म्हणजे लज्जादान आहे. तुम्ही पाहिलं असेल, एक आई आपल्या लेकराला दूध पाजताना कधीतरी कुठेतरी दिसली असेल, कधी सार्वजनिक ठिकाणी, कधी बस स्टँडवर, कधी रेल्वे स्टेशनवर, कधी अंगणामध्ये. पण कधीतरी तुम्ही ऑब्झर्व केलाय का, कधी विचार केलाय का, ज्या मुलीनं आपली लज्जा आपल्या जन्मदात्या बापासमोर कधी उघडी पडू दिली नाही, ज्या मुलींना आपली लज्जा आपल्या भावासमोर कधी उघडी पडू दिली नाही, पण लग्नानंतर जेव्हा तिला तिचं पहिलं बाळ जन्माला आलं आणि जेव्हा तिला कळालं की आपल्या लेकराला भूक लागली आहे, आपल्या लेकरू उपाशी आहे, त्यावेळी त्या पोरीनं काळ पाहिला नाही, वेळ पाहिली नाही, जागा पाहिली नाही की कुठं आपण रेल्वे स्टेशनवर आहो, कुठे आपण बस स्टँडवर आहो, कुठं आपण अंगणामध्ये आहो की कुठं आपण सार्वजनिक ठिकाणी आहो. तिनं पहिल्यांदा आपल्या लेकराची भूक महत्वाची समजली. अरे आईनं तुमच्या आमच्यावरती केलेला पाचवा उपकार, दिला पाचवा दान म्हणजे लज्जादान आहे साहेब.
साक्षात भगवंत परमेश्वर, साक्षात नियती, साक्षात निसर्ग जरी या पृथ्वी तलावर जन्म जरी त्यानं घेतलं तरी एवढे उपकार तुमच्या आमच्यावरती कोणी करू शकणार नाही. तेवढे उपकार एका आईनं आपल्यावरती केलाय. तरी त्या आईला लेकरं विचारतात, काय करून ठेवलं म्हणे आमच्यासाठी, काय कमवून ठेवलं म्हणे आमच्यासाठी. तुम्हाला हे सांगता आलं पाहिजे साहेब. एक म्हातारी माय, एक म्हातारा बाप आपल्या चार चार लेकरांना सांभाळू शकतो साहेब, पण चार चार लेकरं असूनही दोन म्हाताऱ्या मायबापांना सांभाळू शकत नसतील तर मला वाटतं कुंभमेळ्यात जाऊन तुमचे पाप कधीच धुवून होणार नाही, लक्षात ठेवा. आम्हाला आपल्या आपल्या घरचे म्हातारे मायबाप नाही समजले, त्यांच्या काळीज नाही समजलं, आम्हाला काय कोणता परमेश्वर आणि कोणता देव समजेलो. एकदा या एक म्हातारी माय, ऐंशी वर्षाची म्हातारी माय, आणि तिला दोन मुलं होते. दोघी भावामध्ये दर दिवशी वाद व्हायचा. मोठा भाऊ म्हणायचा हिला माझ्याकडे ठेवायचे नाही, लहान भाऊ म्हणायचा मला हिला माझ्याकडे नको. मग त्या म्हाताऱ्या आईने नेमकं जावं कुठं? मोठ्या भावानं कोर्टामध्ये केस केला साहेब. तो जज साहेब सुद्धा शॉक झाला, म्हटलं हे असले प्रकारचे केस येत आहेत. मोठ्या भावानं केस केलाय की माझ्या आईला नेमकं ठेवायचं कुणाकडे? जज साहेबांनी तर दोघांना आपल्या ऑफिसमध्ये बोलवून घेतलं आणि म्हटलं बघ गड्या, हा काही केस नाही म्हणे, दोघे भाऊ भाऊ समजूतदारपणानं वागा म्हणे, थोडंसं एक काम करा म्हणे, महिन्याला तीस दिवस असतात म्हणे, एक काम करा म्हणे, पंधरा दिवस आईला मोठ्या भावाकडे ठेवा आणि उरलेले पंधरा दिवस लहानाकडे ठेवा. दोघेही भावांना पटले, दोघेही भावांना पटले. म्हटलं होकार घेतला आणि ऑफिसच्या बाहेर निघाले. ऑफिसच्या बाहेर निघाल्यानंतर मोठ्या भावाच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला की जज साहेब बोलले ते बरोबर आहे, पंधरा दिवस आई माझ्याकडे राहील, उरलेले पंधरा दिवस लहानाकडे राहील, पण काही महिन्यांमध्ये तीस दिवस असतात, काही महिन्यांमध्ये एकतीस दिवस सुद्धा असतात. मागे पंधरा दिवस आई माझ्याकडे राहील, उरलेले पंधरा दिवस लहानाकडे राहील, तर एक दिवस आईला नेमकं ठेवायचं कुणाकडे? म्हणजे एक दिवसासाठी सुद्धा जर आमची आई आमच्या अंतःकरणावर जड होत असेल, आमच्या आयुष्यावर जड होत असेल, तर मला वाटतं कुठं ना कुठंतरी प्रबोधनाची खऱ्या खुऱ्या अर्थानं गरज पडली आहे साहेब.